लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी बघा एक खूप महत्त्वाची जे काही आता घडामोड पुढे येत आहे ती म्हणजे 2.5 लाख जे काही ज्यांचं उत्पन्न आहे तर अशा लाडक्या बहिणींना लाभ जे इथून पुढे बंद होणार आहे का, किंवा त्यांच्या उत्पन्नाचे म्हणजे 2.5 लाखापेक्षा अधिक म्हणतोय मी, 2.5 लाखापर्यंत वाल्यांना नाही, किंवा त्यांना तुर्तास तरी 10व्या हप्त्यावर काही परिणाम होणार आहे का, म्हणजे येणारा जो एप्रिलचा हप्ता आहे, कारण आता समाज माध्यमांमध्ये पण तुम्ही अशा प्रकारचे जे काही अपडेट जे आहे पुढे पाहत असताना, पण मात्र काळजी करायची गरज नाही. नेहमीप्रमाणे खात्रीलायकच तुम्हाला तुमच्या मनामधला जो काही प्रश्न आहे तर तो क्लिअर करणार आहे. आणि हेही लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. काल मी तुम्हाला खूप महत्त्वाची अपडेट दिली होती की राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलं होतं की तुम्हाला महिन्याच्या अखेरीस म्हणजेच महिना संपायच्या अगोदरच तुम्हाला जे आहे या 10व्या हप्त्याचं म्हणजेच एप्रिलच्या 10व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगणार आहे ते म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न जर असेल तर अडचण येणार तर नाही ऑब्व्हियसली, पण यावेळेस 10व्या हप्त्यामध्ये खरंच उत्पन्नाच्या आधारावर जे आहे कोणाचे फॉर्म रिजेक्ट होऊ शकतात का, किंवा दुसऱ्या भाषेमध्ये एप्रिलच्या 10व्या हप्त्याला काही अडचण येऊ शकते का, या संदर्भात अगदी कमी टायमामध्ये मी तुम्हाला सांगतो आहे. यापूर्वी मी तुम्हाला 2 महिन्यापूर्वीची एक गोष्ट सांगितली होती खूप महत्त्वाची, पिवळे रेशन कार्ड केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नव्हती, अशा प्रकारचे विश्लेषणात्मक व्हिडिओ मी टाकला होता बघा, एक 2 महिन्यापूर्वीच तो व्हिडिओ टाकलेला आहे अंदाजे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना मी परत सांगतो आहे, काहीही काळजी करायची गरज नाही. असं नाही म्हणायचं की अच्छा आता हे नवीन आलं का वगैरे वगैरे, काहीही नाही, अजिबात चिंता करायची नाही. आणि त्या संदर्भातच आपलं चॅनल तुमच्या मनामधले सर्व डाऊट घालणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात्रीलायक अपडेट तुमच्या पुढे आणणार आहे. त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. नेहमीप्रमाणे आपले व्हिडिओ जे आहेत हे अभ्यासात्मक असतात, विनाकारण जे आहे वायफळ आपण बडबड करत नाही. बघा पहिला मुद्दा, जर तुमच्याकडे केसरी रेशन कार्ड असेल, बघा उत्पन्नाच्या आधारावर पहिलं तर लक्षात ठेवा, या वेळेस म्हणजे एप्रिलच्या 10व्या हप्त्याला कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. रिपीट करतो आहे, या वेळेस केसरी तुम्हाला एप्रिलच्या 10व्या हप्त्याच्या संदर्भात आता सध्या उत्पन्नाच्या आधारावर फॉर्मची स्क्रुटिनी पडताळणी सुरू झालेली नाही, हीही मी तुम्हाला सांगतो आहे. आता मुद्द्याकडे येतो बघा, केसरी रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला काही काळजी करायची गरज आहे का? उत्तर अगदी स्पष्ट आहे, अजिबात काळजी करायची गरज नाही. फक्त ते केसरी जे काही रेशन कार्ड असावं ते रेशन कार्ड हे एकदम प्रामाणिक असावं आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या माहितीवर ते काढलेलं नसावं, एवढीच लक्षात ठेवा, गोष्ट आपल्याला लक्षात ठेवण्यासारखी आहे. अदरवाईज जर तुमच्याकडे केसरी रेशन कार्ड असेल तर अजिबात काळजी करू नका, कारण की केसरी रेशन कार्ड पिवळे रेशन कार्ड धारकांचं पहिलंच उत्पन्न कमी असतं, जे आपल्या लाडकी बहीण योजनेच्या क्रायटेरियामध्ये बसतं आहे. त्यामुळे परत एकदा रिपीट सांगतोय, पिवळे केसरी रेशन कार्ड धारकांचे उत्पन्न ऑलरेडी कमी असतं, त्यामुळे तर त्यांना केसरी रेशन कार्ड दिलं जातं. आणि या लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेच्या उत्पन्नाच्या क्रायटेरियामध्ये जर तुमच्याकडे केसरी पिवळी रेशन कार्ड असेल तर काळजी करायची गरज नाही. पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर झाला का? त्याचप्रमाणे बघा, पिवळं रेशन कार्ड जर असेल तर तुम्हाला उत्पन्नाच्या आधारावर जर स्क्रुटिनी केली भविष्यात तर अडचण येईल का? अजिबात येणार नाही. पिवळे रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड धारकांना अजिबात अडचण येणार नाही, काहीही काळजी करायची गरज नाही. फक्त ते पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड हे तुमचे प्रमाणिक आणि ओरिजिनल असावे. त्यानंतर बघा, बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी बघा, मला माहिती आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी जे आहे स्वयं घोषणापत्र, स्वयं सेल्फ डिक्लेरेशन पद्धतीने त्यांनी आमचं उत्पन्न एवढं एवढं आहे आणि एक हमीपत्रा टाईप ते त्यांनी ते जोडलेलं आहे, त्यांनी रेशन कार्ड नाही जोडलेलं आहे. परत सांगतोय, उत्पन्नाचा जे काही दाखला आहे तर त्यासाठी त्यांनी स्वयं घोषणापत्र जोडलेलं आहे. आता स्वयं घोषणापत्र जर जोडलं असेल तर मग अडचण येईल का? तर एक तुम्हाला स्पष्ट सांगतोय बघा, अजिबात घाबरायची गरज नाही. जर समजा तुमचं स्वयं घोषणापत्र हे प्रामाणिक असेल तर कशाला घाबरता? त्यामुळे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, यावेळेच्या एप्रिलच्या जे काय आता तुम्हाला न्यूज दिसते इथून पुढे की एप्रिलच्या हप्त्यामध्ये 2.5 लाख उत्पन्नामुळे जे आहे अडचणी येऊ शकतात का किंवा वगैरे वगैरे जे काही गोष्टी आहेत की 2.5 लाख उत्पन्नामुळे कोणाला कोणाला अडचण येणार, तर मी तुम्हाला क्लिअरच केलं, पिवळं केशरी रेशन कार्ड असेल तर टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर स्वयं घोषणापत्र तुमचं जर प्रामाणिक असेल तर कोणीही काळजी करू नका. या व्यतिरिक्त पण जर तुमचे उत्पन्न एकंदरीत संपूर्ण कुटुंबाचे 2.5 लाखापेक्षा कमी असेल किंवा 2.5 लाखापर्यंत असेल तर काळजी करायची गरज नाही, कोणीही चिंता करायची गरज नाही. तुर्तास तुम्हाला माहिती आहे, काल खूप महत्त्वाची अपडेट दिली होती आदितीताई तटकरे यांनी. त्यांनी सांगितलं होतं की एप्रिलचा हप्ता जो आहे हा हप्ता तुम्हाला या महिन्याच्या अगोदरच देण्यात येईल, म्हणजे महिना संपायच्या अगोदरच. आता आपण तर चाललो डेट धरून ती म्हणजे तारीख धरून ती म्हणजे 30 तारीख अक्षय तृतीयाची. पण जर आपण विचार केला तर आज बघा, आज मंगळवार, आज तारीख आहे 22, आज तारीख आहे 22, म्हणजे आजपासून बघा 22 तर आज तर काही वितरण नाही झालेलं सुरू. म्हणजे बघा 1 2 3 4 5 6 7, माझ्या मते मोजून 7 दिवस, जर आजचा दिवस सोडला तर 7च दिवस राहिलेत. बघा परत सांगतो बघा, हे बघा 23 24 25 26 म्हणजे हे 4 दिवस आणि पुढचे हे किती दिवस, पुढचे 4 दिवस म्हणजे 7 दिवस. अदरवाईज 30 तारखेला तर होईनच, पण माझ्या मते अगोदर पण वितरण होऊ शकतं. बघा 26 पासून कधीही तुम्हाला या दिवसामध्ये वितरण होऊ शकतं. म्हणजे आपण जरी पकडत असलो, म्हणजे आपण जरी गृहीत धरून चाललो असतो की 7-8 दिवस आपल्याला थांबणं लागेल, 7 दिवस थांबणं लागेल, कदाचित त्याच्या अगोदर पण तुमच्या खात्यावर जे आहे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आणि ज्या वेळेस जमा व्हायला सुरुवात होईल खात्री लायक तुम्हाला अपडेट देईल. सकाळी मला कमेंट्समध्ये बऱ्याचशा लाडक्या बहिणींना विचारलं, सर आम्ही बाकी ठिकाणी पाहतोय, कमेंट बॉक्समध्ये लिहित आहेत लोक की पैसे आले म्हणून. अजिबात सध्या वितरण झालेलं नाही. नेहमीप्रमाणे पहिल्यांदा खबर आपल्या चॅनलवर दिल्या जाते वितरण सुरू झाल्यावर, आणि ती नंतर न्यूज अगदी तंतोतंत मिळते, हेही तुम्हाला माहीत असेल. बघा तुम्ही बरेचसे दिवसापासून या चॅनलला फॉलो करीत असाल तर, कारण की या चॅनलवर अफवा नाही तर खात्रीलायकच अपडेट दिल्या जातात आणि हीच या चॅनलची खासियत आहे. थोडक्यात इथेच आपण थांबूयात. काही अडचण असेल अजिबात कोणीही उत्पन्नाच्या बाबतीत अजिबात असं म्हणायचं नाही अच्छा हे काय नवीन आणि ते काय नवीन, काहीही नवीन नाही आहे, जे पहिलंच होतं तेच आहे आणि त्यामुळे तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. काही काळजी करू नका. तुर्तास तुमच्याकडे काही जर तुमचा प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली फक्त कमेंट्समध्ये विचारा, लगेचच तुम्हाला उत्तर देणारं हे चॅनल आहे. तुमची कुठलीही समस्या असेल तर लगेच त्याला पटकन तुम्हाला मी रिप्लाय देतो आणि तुमची समस्या तुम्हाला त्याच्यावर काय करायचं वगैरे सर्व माहिती सांगतो आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही पाऊल उचलता आणि तुम्हाला जे काही असेल तुमचे प्रश्न योजनेच्या बाबतीत तो मी लगेच सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की नेहमीप्रमाणे विचारा. धन्यवाद.